Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि बाळांनो, आज आपण आजपासून आपण सुरू करणार आहोत तुमचा प्रॉ problem set ten, की ज्याच्यामध्ये आपल्याला सबस्ट्रॅक्शन कसं करायचं, म्हणजे मॅथमॅटिक्समधलं जे महत्त्वाचं ऑपरेशन आहे, ऑपरेशन म्हणजे ते ऑपरेशन नाही बरं का, आपण ॲडिशन तर शिकलो पण सबस्ट्रॅक्शन कसं करायचं ही एक क्रिया आहे. हं, वजाबाकी कशी करायची की जी मूलभूत क्रिया आहे की ज्याच्यावरती तुम्हाला टेन ट्वेल्व पुढे पुढच्या भविष्यामध्ये सगळ्या ग दैनंदिन गणितातले व्यवहारसुद्धा आपण त्याच्यामध्येच त्यानेच करत असतो. असं हे सबस्ट्रॅक्शन कसं करायचं म्हणजे एका संख्येतून दुसरी संख्या वजा कशी करायची हे समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. डायरेक्टली एक्स्ट्रा एक्झाम्पल देण्याऐवजी तुम्हाला प्रॉब्लेम सेट टेनच मी तुम्हाला सोडून दाखवते. So student, let see the first example. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची नोटबुक पेन वगैरे घेऊन बसा आणि माझ्यासोबत एक्झाम्पल सोडवा. तुम्हाला पैकीच्या पैकी स्कॉलरशिप, नवोदय आणि स्कूल एक्झाममध्ये मार्क्स मिळतील म्हणजे मिळतील, कारण हेच उदाहरणं तुम्हाला स्कॉलरशिपला आहे. जे विद्यार्थी तुमच्या रेग्युलर अभ्यासक्रमाचा नीट अभ्यास करतील त्यांना स्कॉलरशिपला मिळणार मार्क चांगले. So this is your first example and this is your second example which is given in your textbook. अशा पद्धतीने दिलेले आहे. आता हे एक्झाम्पल तुम्ही बॉक्स आखून सुद्धा करू शकता, दोन्ही मेथडने तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. आता सगळ्यात महत्त्वाचं, वजाबाकी करत असताना थ्रीमधून सेवन जातो का रे? नाही जात, because three is a smaller number, seven is a greater number. मग आपण काय करत असतो, या थ्रीचा काय करत असतो, थर्टीन करत असतो. थ्रीचा काय करतो, थर्टीन करत असतो. थर्टीन कसा झाला, शेजारून आपण काय करत असतो, हातचा घेत असतो, बॉरोईंग करत असतो आणि ह्या याच्यातून एक नंबर कमी करत असतो. नाईन मायनस वन केला, मग याच्यातून एक आपण इकडनं एक हातचा घेतला ना, म्हणून नाईनचा काय झाला तुमचा एट झाला. आणि मग आपण सबस्ट्रॅक्शन करत असतो. ठीक आहे, आता थर्टीनमधून सेवन जाऊ शकतात. मग से आता थर्टीनमधून सेवन मायनस करायचे म्हणजे काय करायचे बाळांनो, या सेवनपासून थर्टीन येईपर्यंत मोजायचं. सेवन मनात पकडायचं. Okay, seven eight nine ten eleven twelve thirteen, किती आले तुमचे सिक्स. मग थर्टीनमधून सेवन गेले तुमचे सिक्स उरले. आता एटमधून फोर जातात, एटमधून फोर गेले फोर उरले. परत पुढची सिच्युएशन, टूमधून फाय जातात का तुमचे? Two, the five is not subtracted from the two because two is a smaller number. Two हा स्मॉलर नंबर आहे. मग टूचे काय घेतले केले आपण, ट्वेल्व केले, पण कसे झाले, शेजारच्यातून शेजारच्याकडून आपण बॉरोईंग केले. मग या फोरचा काय झाला तुमचा थ्री झाला. फोरचा काय झाला इथे थ्री झाला. मग आता ट्वेल्वमधून फाय आपण मायनस करूया, म्हणजे काय करायचं, फायपासून ट्वेल्व येईपर्यंत मोजायचं. बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही की काय करायचं, ट्वेल्वमधून फाय मायनस करायचे, तर फाय पासून ट्वेल्व येईपर्यंत मोजा. Six seven eight nine and ten eleven and twelve. किती आले तुमचे, ट्वेल्वमधून फाय गेले सेवन उरले. आता परत थ्रीमधून एट, मोठा प्रश्न निर्माण झाला, थ्रीमधून एट जात नाही. मग या थ्रीचे काय करणार तुम्ही इथे, थ्रीचे थर्टीन करणार.
थ्रीचे थर्टीन करणार. कुठून घेणार? शेजारच्याकडून एक हातचा घेणार किंवा बॉरोईंग करणार. सिक्सचे काय झाले तुमचे? फाय. मग थ थर्टीनमधून एट घालूया. मग एटपासून थर्टीनपर्यंत मोजूया. Eight, nine, ten, eleven, twelve and thirteen. Okay, so किती आले तुमचे इथे? फाय आले. आता फायमधून टू तर इझिली जातात, म्हणजे काय आलं तुमचं? फायमधून टू गेले थ्री. सो आपल्याला सबस्ट्रॅक्शनचा आन्सर मिळालेला आहे. काय आन्सर मिळाला आपल्याला इथे? Thirty five thousand seven hundred and forty six हे आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर. ओके, सेम एक्झाम्पल आपण तसंच सोडूया इकडे पण. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण येत असेल तर ते अशा पद्धतीने बॉक्स आखून सुद्धा करू शकतात. हां, बॉक्स सगळ्यांना बॉक्सची मेथड सांगितलेलीच आहे ऑलरेडी मी. हां, one two three four five five मग फाय बॉक्स आखून घ्या. हां, हे झाले तुमचे फाय. हां, इकडची गरज नाही. हां, इकडे काय लिहितो? Unit, tens, hundred, thousand, ten thousand लिहित असतो. हां, टी टी एच. आणि इथे आपण हातचा देण्यासाठी हां, आणि पुढे काय करत असतो? इथे आपण संख्या लिहित असतो, आन्सर लिहित असतो. ठीक आहे, समजा आपण हा नंबर लिहून घेतला, ह्या मेथडने पण तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. फिफ्टी एट लिहिले आपण. हां, इथे झिरो लिहिले, इथे सेवन लिहिले, इथे थ्री घेतले, मायनस करायचे. किती? Two three four six nine. आता तुम्ही मला सांगा एटमधून नाईन जाणार आहे का आपला? नाही. मग एट कट करायचा, त्याचा काय करायचा? एटीन केला. पण कट लगेच त्याचा कुठून घेतला तो एट? एटीन कधी झाला? जेव्हा ह्या फाईव्हपासून एक आपण बॉरोईंग केला तेव्हा झालेला आहे. ठीक आहे, सो एटीनमधून नाईन गेले तुमचे किती उरले? नाईन उरले. आता फोरमधून सिक्स जात नाही, म्हणजे फोरचे काय होणार तुमचे? फोर्टीन होणार. हां, म्हणजे ह्या झिरोचा काय होणार आहे? नाईन झाला. पण नाईन कुठून घेतला? इथून हातचा घेतला ना, म्हणून या सेवनचा सिक्स झालेला आहे. ठीक आहे, सो तुमचे एटीनमधून नाईन गेले तुमचे नाईन, फोर्टीनमधून सिक्स गेले six, seven eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन. इथे एट आलेले आहे. नाईनमधून फोर गेले फाय, सिक्समधून थ्री गेले थ्री आणि थ्रीमधून टू गेला वन. सो अशा पद्धतीने आपल्याला आन्सर काय मिळालेलं आहे? Thirteen thousand five hundred and eighty nine हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने सबस्ट्रॅक्शनचे आपण एक्झाम्पल बघितले. Let see the next one. So next third नंबरचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. आपण काय करूया, बॉक्स मेथडने सोडूया. One two three four five digit number आहे, फाय कॉलम करून घेऊया अशा पद्धतीने. वन टू थ्री फोर आणि हे फाय कॉलम केले. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आपण अशा पद्धतीने करत असतो. इथे पाहिजे आपण दोन कॉलम करूया. ठीक आहे, बॉरोईंगसाठी. त्यानंतर इथे आन्सर लिहूया. तुम्हाला दोन्ही मेथडनी सोडवता आलं पाहिजे. इथे तुम्ही युनिट, टेन्स, हंड्रेड, थाउजंड आणि टेन थाउजंड. ठीक आहे, आता इथे दोन का केलं असेल? हातच्यासाठी केलेले आहेत मी दोन. ठीक आहे, मग आता पहिला नंबर लिहूया सेवन्टी वन thousand five hundred and forty. यातून मायनस करायचं म्हणून मायनस साईन इथे लिहिलं. काय करायचं? Fifty eight thousand six hundred and twenty eight हे तुम्हाला इथे मायनस करायचं आहे. तुम्ही मला झिरोमधून एट जातो का? नाही. मग झिरोचा काय करावं लागेल बाळांनो इथे? टेन. टेन कधी झाला? जेव्हा आपण शेजारच्याकडून हातचा घेतला. मग ह्या फोरचा काय झाला तुमचा? थ्री झालेला आहे. मग आता टेनमधून एट गेले किती उरले तुमचे? टू. इथे थ्रीमधून टू गेले किती उरला तुमचा? वन. परत बघा, या फायमधून सिक्स जातो का? नाही, because five is a smaller number, six is a greater number. म्हणून हा फायचा काय केला आपण इथे? फिफ्टीन केला. हातचा कुठून घेतला? हा इकडनं घेतला. मग वनचा काय झाला तुमचा? झिरो झालेला आहे. वनचा काय झाला? झिरो. मग आता फिफ्टीनमधून सिक्स जाऊ शकतात. मग सिक्सपासून फिफ्टीन येईपर्यंत मोजा. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen and fifteen. किती आले तुमचे? नाईन आलेले आहे. ठीक आहे. मग आता परत झिरोमधून एट जातो का? नाही. मग ह्या झिरोचा परत काय करावं लागेल तुम्हाला? टेन करावं लागेल. कसं आपण इकडनं आपल्याला हातचा घ्यावा लागणार आहे. या सेवनचा काय होणार तुमचा? सिक्स होणार आहे. मग टेनमधून एट गेले किती उरले तुमचे? टू. आणि सिक्समधून फाय गेले किती उरले? One. So what is your answer? इथे आन्सर आपल्याला मिळालेला आहे that is twelve thousand nine hundred and twelve हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे. अशा पद्धतीने बेरी वजाबाकी करायची आहे. सोपं आहे. हातचा घ्यायचा शेजारच्याकडून आणि याला पण एकाने कट करायचा आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. आता हे एक्झाम्पल पण बॉक्सने तुम्ही ट्राय करा. हं, आता मी डायरेक्टली सोडून दाखवले दाखवते. टूमधून सेवन जात नाही, टूचं काय केला? ट्वेल्व केला. कुठून घेतला? शेजारच्याकडून. थ्रीचा काय झाला? टू झाला. थ्रीचा टू केलेला आहे. ठीक आहे. मग आता से सेवनपासून ट्वेल्व येईपर्यंत मोजा. Seven, eight, nine, ten, eleven and twelve. किती आले तुमचे? फाय आले. आता टूमधून फोर जातो का रे? नाही जात. मग या टूचा काय केला आपण बाळांनो? ट्वेल्व केला. कुठून? शेजारच्याकडून हातचा घेतला. या फोरचा काय झाला मग इथे? थ्री झाला. मग आता फोरपासून ट्वेल्व येईपर्यंत मोजा. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven and twelve. किती आले तुमचे इथे? एट आले. आता परत तुम्ही मला सांगा थ्रीमधून सिक्स जातो का रे? नाही जात. मग या थ्रीचा काय केला आपण? थर्टीन. कधी? या झिरोकडून आपण हातचा घेतला. मग झिरोचा काय झाला रे तुमचा? झिरोचा नाईन झाला. झिरोचा काय झाला? झिरोचा टेन. हां, टेन होता. टेनचा काय झाला? झिरो म्हणजे काय झालं ते तुमचे टेन होते. टेनचा नाईन झाला. मग आता थर्टीन येईपर्यंत मोजा. सिक्सपासून six, seven, eight, nine, ten, eleven, twelve and thirteen. इथे तुमचे सेवन आले. ठीक आहे. नाईनमधून एट गेला तुमचा वन. परत आपल्याला हा नाईन होण्यासाठी हातचा कुठून घेतला होता? शेजारच्याकडून. हां, या झिरोचा नाईन कधी झाला? जेव्हा शेजारच्याकडून हातचा घेतला तेव्हा. फोरमधून फोर गेले किती उरले? झिरो. सो आन्सर काय मिळालं तुम्हाला इथे? One thousand seven hundred and eighty five हे आन्सर मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने आज आपण तुमच्या प्रॉब्लेम सेट टेनमधले हे चारही एक्झाम्पल इथे बघितले आहे. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स जे आहे ते होमवर्कसाठी देणार आहे. बघू तुम्हाला सबस्ट्रॅक्शन करता येते का नाही. तर तुम्ही ते एक्झाम्पल असे बॉक्स आखून व्यवस्थित हातचा घेऊन सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे. So let's see the homework example. मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स होमवर्कला देते, घ्या.
हे आहे तुमचे होमवर्कसाठी एक्झाम्पल. मोठे नंबर दिले तरी चालणार आहे, हां, कारण आता तुम्हाला सबस्ट्रॅक्शन हे जमायलाच लागणार आहे. So all these are the examples for your homework. So अशा पद्धतीने प्रॉब्लेम सेट एट आपला इथे संपलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटूया आपल्या वर्ड प्रॉब्लेमसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.